दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या आधारे भियासिंग दिलदार पावरा राहणार आसरापाणी यांच्या वनजमिनीत गांजा पीक असल्याच्या बातमीवरून दिनांक पंधरा रोजी सकाळी वनपरिक्षेत्र अधिकारी काशीराम देवरे व त्यांच्या कर्मचाऱ्यांसह छापा कारवाई केली. या कारवाईत भियासिंग दिलदार पावरा यांच्या शेतात एकशे बारा किलो सुका गांजा किंमत अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये आणि आठशे किलो गांजाची ओली झाडे किंमत चाळीस लाख रुपये मिळून आली. तसेच आसपासच्या परिसरात पाहणी केली असता हडाखेड गावच्या शिवारात दशरथ रिषा पावरा राहणार हडाखेड यांच्या वनजमिनीवर गांजाची लागवड बाराशे किलो किंमत चोवीस लाख रुपये केलेली आढळली. या कारवाईत एकूण एकावन्न लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी फरार झाले. याबाबत शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काल दिनांक चौदा दोन पंचवीस रोजी आम्हाला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की आसरापाणी शिवारातील अ, भियासिंग दिलदार पावरा याने तो कसत असलेल्या जमिनीमध्ये गांजाची लागवड केलेली आहे आणि तो अ, काही प्रमाणात अ, सुकलेला गांजा अ, त्या ठिकाणी झाडावरून काढत आहे. त्याच्यावरून आम्ही काल अ, माननीय पोलीस अधीक्षक सह यांच्याशी पत्रव्यवहार करून छापा कारवाईसाठीची परवानगी प्राप्त केली आणि रात्री अ, छापा कारवाईला उशीर होणार असल्याने आणि अपरात्र होणार असल्याने ते घटनास्थळ संरक्षित करून नंतर आज सकाळी अ, आमच्यासोबत वन विभागाचे अधिकारी आणि स्टाफ यांना सुद्धा घेतलं आणि आसरापाणी ठिक पाणी शिवारामध्ये त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथे साधारण अ, अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा एकशे बारा किलो सुका गांजा आणि आठशे अ, आठशे किलो अ, सोळा लाख रुपये किमतीचा ओला गांजा त्या ठिकाणी मिळून आला. त्याच्यानंतर अ, वन परिक्षेत्र अधिकारी अ, काशीनाथ देवरे यांनी त्यांच्या टीमला परिसरामध्ये अजून कुठे काही गांजा आहे का याच्यासाठी अ, पाठवले असता अ, साधारण पाच किलोमीटर अंतरावरती हडाखेड शिवाराच्या वनजमिनीमध्ये पुन्हा आम्हाला एक क्षेत्र अ, वनपट्टाधारक अ, दशरथ पावरा हा कसत असलेले म, गांजाने म, या पिकाची लागवड केलेले मिळून आले. त्या ठिकाणी सुद्धा अ, सोबत आणलेल्या टीम सह छापा कारवाई करून पंचनामा केला असता साधारण बारा हजार किलो अ, अ, गांजाची झाडे मिळून आली. त्यांची किंमत चोवीस लक्ष रुपये आहे. एकूण ह्या दोन्ही अ, ठिकाणावरून अ, एकावन्न लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा सुका आणि ओला असा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल अ, श्री अनिल शिरसाट यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि तपास पी एस आय कचरे हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, S D P O Shri Sunil Gosavi sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमच्या टीम शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने केली आहे. तसंच दुसऱ्या एका क्षेत्राची माहिती ही वन परिक्षेत्राधिकारी काशीनाथ देवरे यांना आज मिळाली होती आणि त्याची सुद्धा कारवाई संयुक्तपणे आम्ही केलेली आहे.